आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती सुरू होते एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला. अटलांटिकच्या पलीकडून आलेला Martin Fugate हा तरुण पूर्व केंटकीच्या एका खोऱ्यात थांबतो. नदीकाठचा हा प्रदेश तर सुंदर असतोच, पण जगापासून एकदम कट ऑफ. रस्ते नाही, रेल्वे नाही, डोंगर खोऱ्यांमधून आठवडाभराचा प्रवास करून तो इथे येतो. या प्रवासातच त्याची भेट होते Elizabeth Smith शी. आधी भेट, मग मैत्री आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. पुढे त्यांचं लग्न होतं, मग संसार सुरू होतो. इथपर्यंत सगळं छान चाललेलं असतं. पण नंतर जेव्हा त्यांना मुलं होतात तर त्यातली काही मुलं जन्मतःच निळ्या त्वचेची, अर्थात निळ्या रंगाची असतात. आता तुम्हाला वाटेल अवतार मधल्या नावी लोकांची स्टोरी सांगतेय, पण नाही, ही गोष्ट अगदी खरी आहे. अशी निळ्या रंगाची फॅमिली खरंच अस्तित्वात होती. पण हे कसं शक्य आहे? त्या निळ्या लोकांचं पुढे काय झालं? आजही अशी निळ्या रंगाची लोक अस्तित्वात आहेत का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तसं तर आपण आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या रंगाची लोक बघतोच. यामध्ये काही गोऱ्या रंगाची, काही सावळ्या रंगाची, तर काही कृष्णवर्णीय. थोडक्यात भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्या पृथ्वीवरील लोकांच्या त्वचेमध्ये या तीन रंगांच्या अनेक छटा पाहायला मिळतात. त्या व्यतिरिक्त इतर रंगांची त्वचा बघण्याची आपल्याला सवयच नाही. त्यामुळे जर एखाद्या निळ्या रंगाचा माणूस आपल्या समोर आला तर अगोदर आपल्याला नक्कीच आश्चर्य वाटेल. नुकतंच आम्ही एका हिरव्या रंगाच्या रहस्यमयी मुलांवर व्हिडिओ केला होता, तो नक्की बघा. बरं, मगाशी सांगितल्याप्रमाणे अठराव्या शतकामध्ये पृथ्वीवर निळ्या रंगाची माणसं अस्तित्वात होती. उत्तर अमेरिकेच्या केंटकी राज्यातील ट्रबलसम क्रीक परिसरात ही निळ्या रंगाची काही माणसं राहायची. थोडक्यात फॅमिलीच राहायची असं म्हणता येईल. तर यात प्रमुख असणारा Martin Fugate हा इतर पुरुषांसारखा नव्हता. एका दुर्मिळ अनुवंशिकतेमुळे त्याच्या त्वचेचा रंग निळा होता. पुढे मार्टिन आणि एलिझाबेथ यांना सात मुलं झाली. त्यापैकी चार जण आपल्या वडिलांप्रमाणे निळी त्वचा घेऊन जन्माला आली होती. तसं बघितलं तर ट्रबलसम क्रीकचा हा प्रदेश तेव्हा जगाच्या कडेला होता. बाहेरच्यांशी ओळख कमी, लग्न ही तिथल्या आसपासच्या लोकांमध्येच व्हायची. त्यामुळे एकच रेसेसिव्ह जीन मध्ये माणसं जन्माला येऊ लागल्यामुळे हा निळसर त्वचेचा रंग पिढ्यानपिढ्या वाढला आणि टिकला सुद्धा. मग विसाव्या शतकाच्या मधोमध या निळ्या लोकांची चर्चा मेडिकल कॉलेजच्या कॉरिडॉरमध्ये होऊ लागली. एकोणीसशे साठच्या सुमारास लेक्सिंग्टनच्या केंटकी युनिव्हर्सिटीमध्ये एक तरुण हेमॅटॉलॉजिस्ट म्हणजेच रक्तरोग तज्ज्ञ Dr Madison Cawein यांच्या ही गोष्ट ऐकण्यात आली. एक हेमॅटॉलॉजिस्ट म्हणून त्यांना हे रहस्यमय वाटलं. त्यांना ही गोष्ट स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी ते अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या एका क्लिनिकमधील नर्स Ruth Pendergrass सोबत इथे गेले. इथली लोक तशी लाजरी बुजरी होती आणि बाहेरची लोक त्यांच्याकडे वेगळ्याच नजरेने बघायचे. त्यामुळे त्यांच्याकडून माहिती मिळवणं, ब्लड सॅम्पल्स घेणं तसं कठीण होतं. पण त्यांनी शेवटी सगळी माहिती काढलीच आणि सायंटिफिकली हे कसं झालं हे शोधूनही काढलं.
तर डॉक्टर कॅवैन यांना एकोणीसशे साठ मधील जर्नल ऑफ क्लिनिकल इन्व्हेस्टिगेशन मधील डॉक्टर ई एम स्कॉट यांच्या निष्कर्षांचा दाखला सापडला, ज्यात या निळ्या रंगाच्या त्वचेबद्दलची माहिती होती. अलास्कन एस्किमो आणि अमेरिकन इंडियन लोकांमध्ये दिसणारा हा एक जन्मजात आजार होता, ज्याला methemoglobinemia असं म्हणतात. रक्तात मेथेमोग्लोबिनचं प्रमाण साधारणपेक्षा जास्त झालं की त्वचेमध्ये निळी किंवा राखाडी छटा येते. डायफोरेज या एन्झाईमच्या कमतरतेमुळे हे होतं. हे कळल्यावर त्यांनी मेथिलिन ब्लूचा वापर करून एक औषध बनवलं. नावातच निळा रंग असणारं हे औषध मात्र रक्तातील मेथेमोग्लोबिन पुन्हा सक्रिय हिमोग्लोबिनमध्ये रूपांतरित करायला मदत करतं आणि रुग्णांची त्वचा बघता बघता गुलाबी होते. या इंजेक्शनचा परिणाम तात्पुरता होतो, त्यामुळे त्यांनी टॅबलेटचा डोस कधी आणि कसा घ्यायचा हे सुद्धा ठरवलं. केंटकीच्या निळ्या लोकांवर पहिल्यांदाच ठोस असं सायंटिफिकली प्रूव्हन प्रेझेंटेशन तयार झालं. त्यानंतर गेल्या काही वर्षात तिथे रस्ते सुधारले, ट्रान्सपोर्टच्या सुविधा निर्माण झाल्या, रेल्वे पोहोचली, लोकांच्या लग्नविषयक निवडी सुद्धा बदलल्या आणि त्याबरोबरच निळ्या मुलांच्या जन्माची वारंवारता झपाट्याने कमी सुद्धा होत गेली. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जन्मलेला बेंजामिन स्टेसी हा अशा निळ्या रंगाचा जन्मलेला शेवटचा नोंदवलेला वंशज मानला जातो. त्याच्यानंतर सरते शेवटी फगेटच्या वंशावळीला निळ्या रंगाच्या शापातून मुक्तता मिळाली. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.